प्रभू, एक प्रश्न विचारायचा होता, जस्ट फॉर क्लॅरिफिकेशन.
हा.
म्हणजे स्वर्गात अ, भक्ती होत नाही, फक्त भोग असं कन्क्लूड करू शकतो?
अ,
म्हणजे जो स्वर्गात जातो तो भक्ती करू शकतो.
हो, म्हणजे काय आहे की भक्ती करण्याकरता जे एन्व्हायरमेंट लागतं ते स्वर्गामध्ये खूप कमी आहे. आणि म्हणूनच तुम्ही कधी भागवतम वाचलं असेल, तुम्हाला बऱ्याच ठिकाणी जाणवत असेल की इंद्र तिकड स्वर्गाचा राजा सुद्धा एवढा त्याच्या खुर्ची करता आणि त्यातनं मिळणारा जो आनंद आहे, पॉवर आहे, इन्फ्लुएन्स आहे, तो एवढा त्या गोष्टींकरता अटॅच्ड असतो की त्याला सुद्धा कृष्णाची भक्ती करता येत नाही त्याला. आणि भागवतममध्ये असे बरेच इन्सिडेंट्स आहेत ज्याच्यामध्ये इंद्रानी कृष्णाशी लढाई केलेली आहे. हा, जे गोवर्धन लीला जी झाली ती अ, पाऊस कोणी पाडला? इंद्रानीच पाडला. आणि नंतर मग त्याला कळलं की बाबा कृष्ण कोण आहे ते, म्हणून नंतर उतरला स्वतः आणि कृष्णाकडे माफी मागायला आलेला. तर जर का अ, स्वर्गात भक्ती करण्याची जर का पॉसिबिलिटी असती किंवा एन्व्हायरमेंट तसं असतं तर त्याचा सगळ्यात जास्ती फायदा खरा इंद्राने घेतला पाहिजे, पण तसं नाही होत ते. त्यामुळे तुम्ही बोलताय ते बरोबर आहे, कंड्युसिव्ह नाही आहे एन्व्हायरमेंट.